आपण त्यांच्यासाठी टाळ्या वाजवूया. रेव्हरंड काशीराम गावित आहे का? कृपया करू इच्छित आहे. पास्टर केन्याभाई गावित भोमदीपाडा, पास्टर गावित बंधारपाडा, पास्टर दिलीप गावित बंधारपाडा, कृपया. दासू गावित भोमदीपाडा, पास्टर गावित सोनखडका, सोनखडका, पास्टर बालाभाई. पास्टर विलास गावित उमरमाळ पिंपळपाडा बिलखडी, पास्टर राजेश कुवर क्षेत्रामध्ये सेवा करणार आहे, त्यांचं नाव मी आपल्यासमोर सांगू इच्छितो, त्यांनी स्टेजकडे यायचं. माननीय आर सी गावित साहेब, करंजी बुद्रुक ग्रामपंचायत सरपंच साहेब, माननीय आर सी गावित साहेब, माननीय आलू गावित उपसर सरपंच साहेब करंजी बुद्रुक, माननीय आलू गावित साहेब, माननीय जोकू गावित ग्रामपंचायत सदस्य भोमदीपाडा, माननीय जोकू गावित साहेब ग्रामपंचायत सदस्य करंजी बुद्रुक भोमदीपाडा, उपसरपंच करंजी बुद्रुक माननीय आलू गावित साहेब आलेले आहे, त्यांचं शाल आणि फुलगुच्छ देऊन वधूचे पिता स्वागत करीत आहे. भोमदीपाडा करंजी बुद्रुक ग्रामपंचायत सदस्य जोकूदादा पुढे आलेला आहे, त्यांचं सुद्धा वधू पिता रुमाल देऊन त्यांचं स्वागत करत आहे. माननीय आनंद गावित साहेब पुढे येथील वर्तू गावित, माननीय दिनकर गावित पोलीस पाटील पाटी, माननीय मुक्त अध्यक्ष त्यांचे काका फुल देऊन रुमाल देऊन स्वागत करू इच्छित आहे. माननीय संतू निमजी गावित, माननीय संतू निमजी गावित ग्रामपंचायत सदस्य कोटगाव, वर्तू गावित पोलीस पाटील करंजी बुद्रुक त्यांचं जाणार आहोत. माननीय तुषार वळवी, माननीय सोनेरी सर चेन्नई, माननीय लतीफ गावित शहादा या ठिकाणी प्रशासकीय अधिकारी म्हणून काम करत आहे. माननीय लतीफ गावित कृपया स्टेजकडे येण्याचं कृपा करावी. आपलं वधूचे पिता सत्कार करू इच्छित आहे.
माननीय आर पी गावित साहेब, माजी सरपंच साहेब, करंजी बुद्रुक. माननीय आर पी गावित साहेब, कृपया स्टेजकडे या. माननीय विनायक गावित, पोलीस नंदुरबार. माननीय नंदुरबार. जिथपर्यंत आवाज ऐकू येतो त्यांनी आपलं नाव पुकारलं की स्टेज इच्छित आहे. रतिलाल गावित गडद, माननीय रतिलाल गावित गडद, एस बी गावित साहेब, जळगाव, करंजी बुद्रुक, त्यांचं स्वागत कर- करीत आहे. आपल्या समोर आहे, त्यांचं स्वागत करू करत आहे. खेल, तालुका साक्री, जिल्हा धुळे येथील वरपक्ष आहे. ते पिता माननीय पोलीस पाटील साहेब प्रवीण वळवी त्यांचं सत्कार करत आहे शाल आणि फुल देऊन. माननीय रामचंद्र कुवर, ग्रामपंचायत सदस्य, माननीय रामचंद्र कुवर अं, बोपखेल आपल्या समोर आहे. वधूचे काका रुमाल आणि फुले. हं? वराचे पिता असतील तर खूप माननीय आनंदराज आनंदराज कुवर, सेवानिवृत्त बालविकास अधिकारी. कुवर, निवृत्त बालविकास ना, त्यांचं आपण स्वागत करू इच्छित आहे. आपण स्वागत स्वीकारलं, धन्यवाद. सर आहेत, कृपया स्टेजकडे येण्याचं करावं. बालूराज राजपूत, निवृत्त शिक्षक, बालू राजपूत निवृत्त शिक्षक आहेत, आपण त्यांचं स्वागत करूया. अं, जयंत वळवी सर, त्यांचं स्वागत होत आहे. आपण सत्कार तथा स्वागत करूया. अं, माननीय शांताराम कुवर, वसाहत अधिकारी साहेब, अं, स्वागत करूया तथा सत्कार करूया. माननीय दयाराम ठिंगळे साहेब, सरपंच शिवाजीनगर, माननीय सरपंच रुमाल आणि फुल देऊन स्वागत करत आहे. माननीय संजीव देसाई, शिक्षक सर आहेत. संजीव भिला कुवर, कृपया सर पुढे या- येण्याचं कृपा करावी. माननीय जीवन कुवर, माजी सरपंच साहेब, माननीय जीवन गुलाब कुवर सर, त्यांचं सर आहे. श्री रमेश कुवर सर आहेत. कार्यकर्ता आहे दानियल वळवी, सामाजिक कार्यकर्ते, कृपया स्टेजकडे यावं.
त्यांचा सत सत्कार होत आहे. माननीय सेवा देत आहे, कृपया ते स्टेजकडे येत आहे. वराचे पिता साहेबांचं, जसवंत वळवी साहेबांचं सत्कार करत आहे. या. मास्टर हिरालाल गावी जामनपाडा त्यांचं सत्कार होऊन गेलं का? कविता धर्म्या गावित, उची माऊली, मुंबई या ठिकाणी पोलीस माजी सभापती म्हणून होत्या. अ, कुसुमताई रमेश गावित, कृपया सत्कार होत आहे होत आहे. माननीय प्रमिला जीवला गावित, मसुदाताईचा सत्कार होत आहे.
सत्कार करा मागे आहे. जोरदार टाळ्या वाजवा आपण ह्यासाठी.
कृपया स्टेजकडे यायचं. माननीय जितेंद्र कुवर, सामाजिक कार्यकर्ते. राजेंद्र कायसर, पिंपळनेर. कार्यक्रम आहे, लग्न संपन्न झालेला. अं, भरतदादा गावित त्यांचा सत्कार होत आहे, वधूचे पिता. हा जितेंद्र कुवर बोपखेल, कृपया पुढे यायचं आहे.